Khamgaon जिल्ह्यातील निरोड येथील जिल्हा परिषद शाळेत सातवीपर्यंत वर्ग आहेत, परंतु संपूर्ण वर्गावर एकच शिक्षक असल्याने गावातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. शाळेतील विद्यार्थ्यांनी संग्रामपूर पंचायत समितीतील शिक्षण विभागाच्या कार्यालयात ठिय्या सुरू केला आहे. निरोड गावातील नागरिकांचे दैनंदिन जीवन हे शेतीवर अवलंबून आहे. त्यातच गेल्या 4 ते 5 वर्षापासून ओल्या व कोरड्या दुष्काळाने शेतकरी, शेतमजूर हवालदिल झाले आहेत. त्यामुळे निरोड गावातील नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. त्यातच सध्याच्या परिस्थितीत निरोड येथे जिल्हा परिषद शाळेत 1 ते 7वीपर्यंत वर्ग असताना सुद्धा शाळेवर केवळ एकच शिक्षक असल्याने गावातील विद्यार्थ्यांचे प्रचंड नुकसान होत आहे. गावकऱ्यांची आर्थिक परिस्थिती हलाखीची असल्याने गावकरी बाहेरगावी विद्यार्थी शिकवायला पाठवू शकत नाही. त्याकरिता निरोड जिल्हा परिषद शाळेवरील रिक्त असलेल्या वर्गावर तात्काळ शिक्षक द्यावे या मागणीसाठी निरोड येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी संग्रामपूर पंचायत समितीत शिक्षण विभागात ठिय्या सुरू केला आहे. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.